काशी वास्ते या सर. आदरणीय सोळंके सर या शाळेचे मुख्य उपमुख्याध्यापक यांचं सुद्धा आपल्या या कार्यक्रमामध्ये हार्दिक असं स्वागत आहे. टाळ्या वाजवा जोरदार एकदा. एन एम एम ची ही जी परीक्षा आहे या परीक्षेमध्ये फक्त स्वामी विवेकानंद बुटखेडा येथून विद्यार्थी बसायचे पंचवीस ते तीस चाळीस पन्नास साठ सत्तर विद्यार्थ्यापर्यंत. अगदी सेंटरही नव्हतं, भोकरदनला सेंटर होतं आणि मग विद्यार्थी भोकरदनला जायचे, विद्यार्थी भोकरदनला जाऊन परीक्षा द्यायचे. एन एम एचा प्रचार आणि प्रसार केला, शिष्यवृत्तीचा प्रचार आणि प्रसार केला. त्या त्या माध्यमातून आम्हाला निश्चितच यश मिळालं. पहिल्याच वर्षी आपल्या जाफराबाद तालुक्यामध्ये आम्हाला दोन सेंटर मिळाले. दोन सेंटर म्हणजे एका सेंटरला पावणे चारशे विद्यार्थी असतात, असे आम्हाला साडेसातशे विद्यार्थी जवळपास आम्हाला पहिल्या वर्षी मिळाले. म्हणजे दोन सेंटर आम्हाला मिळाले जाफराबाद तालुक्यामध्ये. निश्चितच त्या वर्षी निकाल निकाल चांगला राहिला. जितके जास्त विद्यार्थी बसतील तेवढे जास्त विद्यार्थी पात्र होतील. आपल्या जालना जिल्ह्याला काही कोटा असतो, प्रत्येक जिल्ह्याला एन एम च्या माध्यमातून कोटा असतो. त्या कोट्यातला आम्ही थोडाफार कोटा घेतला, एक पंचवीस टक्के कोटा त्या वर्षी घेतला, त्यावर समाधान झालं नाही. पुढच्या वर्षी परत भाग घेतला, त्यावर्षी आम्हाला तीन सेंटर मिळाले. यावर्षी तब्बल आमच्याकडे एन एम चे चार सेंटर होते आणि बाराशे विद्यार्थी परीक्षेला बसले होते. निश्चित यावर्षी सुद्धा आपला जाफराबादचा निकाल वाखाणण्याजोगा असणार आहे. आणि म्हणून मागच्या वर्षीचे जे विद्यार्थी पात्र झाले त्या विद्यार्थ्यांमध्ये रेशो सांगाल सर मी दोनशे एकोणीस जालना जिल्ह्याला आपल्याला कोटा होता एन एम चा दोनशे एकोणावीस आणि आपल्या जाफराबाद तालुक्याचे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी पात्र झालेले. दोनशे एकोणीस पैकी अठ्ठ्याण्णव, पंचेचाळीस ते सत्तेचाळीस टक्के कोटा फक्त जाफराबादने एन एम एस मध्ये पात्र केला होता. ही परीक्षा अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि या परीक्षेचं गांभीर्य एवढ्या चांगल्या पद्धतीचं आहे की.